सर्व प्रकारचे गुजराती मंत्री, गुजराती आरोग्यमंत्री मांडवियांसारखे हे सगळे धडधडीतपणे महाराष्ट्राचा कसा अपमान करतात, मराठी माणसाकडे कशा तुच्छतेने पाहतात. अनेक मराठी नेते विविध पक्षातले हे मोदी आणि शहांच्या कच्छपी लागलेले आहेत, त्यांची लाचारी करतायत. सुरतवरनं जी शिवाजी महाराजांनी वखार लुटून आणली ती परत सुरतमध्ये नेण्याच्या दृष्टिकोनातनं ती ती नव्हे तर इतर सुद्धा काही काही गोष्टी परत गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न चालू आहे. टेलिव्हिजन ज्या वेळेला आला तेव्हा तो टेलिव्हिजन घरात कुठे ठेवायचा तो फक्त ब्लॅक अँड व्हाईट होता आणि तो मुख्यतः दोन कंपन्यांचा होता, एक क्राऊन आणि एक अपट्रॉन. तो कुठे ठेवायचा, त्या दरवाजा असायचा त्या टेलिव्हिजनला, तो घरातला फक्त करता माणूसच फक्त तो वापरायचा, दुसऱ्या कोणाला हात लावायला परवानगी नसायची. आणि शेजारच्या घरातलं जर छायागीत किंवा काही ऐकू आलं तर घरामध्ये तळमळ व्हायची आणि लहान मुलं म्हणायचे आपल्या घर पण घरात टी व्ही पाहिजे, विशेषतः तिकडे चित्रपट लागल्यानंतर. ही अवस्थाच मुख्यतः मराठी कर मराठी मुंबईकरांची होती. मराठी मुंबईकरांच्या घरात सुद्धा कोणत्याही, ज्याला आज आपण सहज मान्य केलेल्या गोष्टी म्हणतो, वॉशिंग मशीन असेल, टी व्ही असेल, फ्रीज असेल, कलर टी व्ही असेल, हे सगळं काही कल्पनेचं नव्हतं. आता तर जवळजवळ शंभर टक्के लोकांच्या हातात मोबाईल फोन आहेत, जवळजवळ शंभर टक्के लोकांच्या घरात कलर टी व्ही आहेत. त्यावेळेला फक्त एक किंवा दोन चॅनल असायचे आणि ते दूरदर्शन ते असायचे. आणि अशा प्रकारचं जीवन जगलेला कनिष्ठ मध्यम वर्ग मराठी माणूस, हा मराठी माणूस मुख्यतः आपल्या सांस्कृतिकतेच्या, मराठी अस्मितेच्या, मराठी भाषेच्या अभिमानाच्या जोरावरती जगत होता. आता सुभाष देसाईंनी सांगितलं ते अगदी बरोबर आहे. आता पुन्हा उठावाची वेळ आलेली आहे, कारण आता अशा प्रकारे सांस्कृतिक अस्मितेच्या आणि भाषेच्या पातळीवरती आपण पुढे जायच्या ऐवजी आपण प्रत्यक्षात गेल्या दहा वर्षात मागे आलेलो आहोत आणि सरळ सरळ आपला अपमान होईल अशा पद्धतीने गुजराती मंत्री, गुजराती प्रधानमंत्री, गुजराती गृहमंत्री, सर्व प्रकारचे गुजराती मंत्री, गुजराती आरोग्यमंत्री मांडवियांसारखे हे सगळे धडधडीतपणे महाराष्ट्राचा कसा अपमान करतात, मराठी माणसाकडे कशा तुच्छतेने पाहतात, हे निदान मी आणि संजय राऊत आणि अरविंद सावंत हे आम्ही लोकसभेत आणि राज्यसभेत दररोज पाहतोय. आम्ही त्याच्या विरुद्ध बोलतो, परंतु दुर्दैवाने अशी गोष्ट आहे, ज्या प्रमाणात त्याच्याबद्दलचा संताप महाराष्ट्रामध्ये व्यक्त व्हायला हवा तसा होताना दिसत नाही. इतकंच नव्हे तर दुर्दैवाने अनेक मराठी नेते विविध पक्षातले हे मोदी आणि शहांच्या कच्छपी लागलेले आहेत, त्यांची लाचारी करतायत. अशा प्रकारची लाचारी मराठी माणसांनी कधी सहन केलेली नाही. आणि म्हणून जो देसाई साहेब जे म्हणले ते बरोबर आहे की पुन्हा उठावाची गरज आहे, कारण जे संयुक्त राष्ट्र समितीमध्ये मुख्यतः गुजराती मालकीच्या विरोधात, म्हणजे ज्यांच्या हातात उत्पादनाची साधनं आहेत त्यांच्या विरोधात चळवळ सुरू झाली. नंतर ती शिवसेनेच्या मार्फत एकूण सार्वजनिक क्षेत्रापर्यंत आली. ते सर्व आता बदललेलं आहे. आता सार्वजनिक क्षेत्रामध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आलेली आहे. कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये कोणाला घ्यायचं, कोण नाही, कोणाला घ्यायचं नाही, हे सगळं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या हातात असतं आणि तो कॉन्ट्रॅक्टर तिथल्या मॅनेजमेंटच्या म्हणजे मुख्यतः सरकारतर्फे येतो. आणि त्याच्यामुळे आज आपण असं प्रत्यक्षात पाहतोय की इतिहास पुढे जायच्याऐवजी इतिहास मागे नेला जातोय. सुरतवरनं जे शिवाजी महाराजांनी वखार लुटून आणली ती परत सुरतमध्ये नेण्याच्या दृष्टिकोनातनं ती ती नव्हे तर इतर सुद्धा काही काही गोष्टी परत गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न चालू आहे.